तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका वेद म्हात्रे आणि तुम्ही बघत आहात वेद म्हात्रे यूट्यूब चॅनल. तर मंडळी, आता ती दोन आठवडे झाले आहेत मी ब्लॉग टाकलेला नाही, पण आज फायनली ब्लॉग टाकत आहे, कारण आज चाललेलो आहे मी जेजुरीला. आता घड्याळात बघू शकता तुम्ही, पावणे सात वाजलेले आहेत. अं, साडेसहाचा टायमिंग दिलेला निघायचा. तर देवारात जाऊया, कारण देवारात पहिला अभिषेक होईल देवाचा, नंतरच जेजुरीसाठी आम्ही जाणार आहोत. तर चला आता डायरेक्ट जाऊया आपण देवाऱ्यात.
मुद्गलांच तेनाथं माण्डव्याय महर्षये मय्येत प्राय कृपयां कवचं सर्वसिद्धिदं न देयं भक्तिहीनायं देयं श्रद्धावते शुभं पश्चान्यन कृतरक्षान् बाधा स्यात् भवेत् मोदिग्रासा कैलासेति पदति वसतो विक्रमयताः लभ्या पातालेभ्य रसचरितां मुष्टशीर्षि.
तर मित्रांनो, आता बघू शकता आपली एक बस भरलेली आहे आणि ही आहे दुसरी बस. दुसऱ्या बसमध्ये मी आहे. आता काय बॅगा बिगा भरताय, चढताना घेऊ का?
चढताना घे.
चला चला. हा ओके झाला, चालेल. येऊ तर नाही तर काय होता. ही आमची बस पोर काय हा घेतला का? गाईज बस मध्ये बसलोय, बसले बसले पहिलाच भेटलेला आहे वडापाव. त्याचा तिसरा वडापाव आहे ह्यो. जाम खाल्ला त्याने.
तर मित्रांनो आता आपला अर्धा पला तो पार झालेला आहे. आता अर्धे रस्त्याने बघू शकता मी तर फूड कॉर्नर जवळ थांबलेलो आहो.
काकू घे त्याला.
मागच्या वेळी जेजुरीला आले होते तेव्हा पण इथं थांबलेलो. आता रितेश स्पॉन्सर आहे ना?
कोल्ड कॉफी बनी ना, कोल्ड कॉफी पाहिजे म्हणे जराला.
मग असले उन्हात मग ज्यूस बीस घे काहीतरी मस्त हेल्दी हेल्दी ज्यूस.
ए स्पॉन्सर असणार आता. ओके, आता रितेश स्पॉन्सर भेटलेला आपल्याला. बघूया आता काय काय आहे आपल्याला.
जूस पिला दो मौसम्बी का.
ज्यूस पिला दो मौसम्बी का
आता बघूया इथं काय काय खावायला आहे, घेऊया. रितेश मस्त की स्पॉन्सर भेटलेला आहे आपल्याला.
ज्यूसीली.
इथं प्राइस पा कसला आहे, इलायचीच्या तीस रुपये, कमी साखरच्या तीस रुपये, कमी साखर कॉफी आहे. काय जण तीस तीस रुपये, तीस तीस रुपये आपले त्या तीस जण पिऊ आपण एकाला जेवायच्या बदली.
ओशन काय अरे वॉटर ना पूर्ण पुरता बोल.
हे काय आहे?
ओशन वॉटर आहे का ज्यूस आहे असा बोल रे.
त्याला एरान गारला.
वॉटर आहे अनाड्या.
चल तर दोन वडापाव घेतलेले आहेत.
हा अख्खा काही सांग तो एक खाईल सांग.
बिल झालेलं आहे साठ रुपये, साठ रुपये बिल. यायला साठ रुपयाने आपले जर सहा वडापाव खाला असता, दोन्हीच वडापाव भेटतात.
ए सा सहा नसतं आलं, सहा नसतं आलं पण बारा रुपयाला वडापाव, बारा का पंधरा रुपये.
वरचे टाकले असते, चार आले असतो या दोन्हीच खावाला साठ रुपयाने दोन.
अरे चार आणलं असतं. हा या राईट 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 राईट.
टेस्ट तरी बघू दे कशी तीस रुपयाचे वडापावची. भरला वडापाव भरला, वडापाव भरला, याचा हात फाटलं. टाक कसा आहे?
बरं आहे
आपल्यापेक्षा भारी ना, अण्णांच्या पेक्षा भारी ना, अण्णांच्या पेक्षा भारी ना.
ह आनंदचा वडापाव भारी एकदम आहे.
हो ना.
एक पाण्याची बाटली आणि एक फंटा घेतलेला आहे. तर थोड्याच वेळाने आमची बस पण निघल. चला जाऊया पहिला बसमध्ये बसूया.
काय नको नका घेऊ आता.
तर मित्रांनो आता फक्त अर्धे ते पाऊण तासाचा पल्ला बाकी आहे. आणि गाडी जर अशी बाजूला आले आणि सगळेजण बसलेलो आहेत जेवण्यासाठी. जसं की डबा कोलिम दिलेला आहे इथे. तुम्ही काय आणलास? भेंड्यांची भाजी.
बघूया कोणत्या काय काय जेवलाय. काय जेवला?
भेंडी,
भेंडी. इकडं भेंडी काय काय
पनीर, पनीर भुर्जी,
भेंडी आईने भरवायला चांगला आहे.
ये बस वेदू.
चला तर मंडळी, आता आपला जेवण झालेला आहे. आता लास्ट स्टॉप असणार आहे डायरेक्ट आपला जेजुरी. मित्रांनो आता आपण जेजुरीमध्ये प्रवेश केलेला आहे, समोरला बघू शकता. ते तर मित्रांनो आता आपण आपल्या वस्तीजवळ आलेलो आहोत. तर सगळेजण बसमधून उतरलेले आहेत. तर चला जाऊया, पहिला रूम मध्ये जाऊ, फ्रेश होऊ आणि नंतर जाऊ आपण आपल्या गडावर. ओके तर मित्रांनो आता मस्त की मी रेडी झालेलो आहोत. ड्रेसिंग बेसिंग मारले आहे दोघावी, किंवा आमच्या कुटुंबांचा नाही, याला काढलं कुटुंबाची डायरेक्ट.
याला काढलाय कुटुंबाची.
टी शर्ट नाही घातला म्हणजे कुठे
<laughs> आता बघा सगळ्या टी शर्ट घातलेला, कोणी आणि एकाने नाही घातलेले. तर जाऊन दे आता दोघं ते घाई आहेत. आता चालून डायरेक्ट वरती गडावर दाखवतो, गडावर काय काय म्हणजे काय काय मजा मजा करणार आता दाखवतो तुम्हाला. खंडोबाचा भंडारा. ते तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत मुख्य महाद्वाराजवळ. तर चला जाऊया आता वरती. एक पायरी आरोग्य
फोटो घेऊ ना,
वेद म्हात्रे
आमचा फोटो घ्या.
हम्म व्हिडिओ नेता हो ना. मला जरा वरती चढलेलो, जरा सोक लागलेली गेरा. लिंबू सरबत स्पॉन्सर, हे लिंबू सरबत दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
स्पॉन्सर स्पॉन्सर स्पॉन्सर. अरे बस काय भावा, भावासाठी काय
अजून एक सहा लिंबू सरबत.
ए सायन्स सायन्स.
सत्तर
मंडळी आता आपण आलेलो आहोत मुख्य महाद्वाराजवळ. तर चला फटाफट जाऊया वरती. ते तर मित्रांनो आता आपण वरती गडावर पोहोचलेलो आहोत आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही खंडेरायाचं मंदिर आहे. आता सगळी मंडळी आपल्याला एकदा सेवन म्हणजे ग्रुपमध्येच पाया पडायला जाऊ, म्हणजे दर्शनासाठी. दर्शनासाठी कमीत कमी एक तास तरी लागणार आहे. तर चला तर लवकरात लवकर आपण दर्शन देखील घेऊया. तर आतमध्ये व्हिडिओ काढायला मिळाली तर तुम्हाला नक्कीच दर्शन करून देतो मी. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहूया.
खंडेराव महाराज की जय. येलकोट येलकोट. तर मित्रांनो आता आपला दर्शन पण झालेलं आहे. आता थोड्याच वेळाने देवाचा अभिषेक पण होईल, तर दाखवतो तुम्हाला. झाला जेजुरीच्या खंडेराया जागराला या या. हलद लागली हलद लागली पानाई. आम्ही आगरी कोली सगळ्यांना भारी नभीत म्हणजे बापाला. आम्ही आगरी कोली सगळ्यांना भारी नभीत कोणचे बापाला. खंडोबाचा भंडारा एक अंगारा. आम्ही आगरी कोली सगळ्यांना भारी नभीत कोणचे बापाला. आम्ही आगरी कोली सगळ्यांना भारी नभीत कोणचे. तर मित्रांनो आता आपला दर्शन बिर्शन तर एकच नंबर झालेला आहे. कडक झाला का नाही आपला?
एक नंबर.
हे पाच फेरे मारताना तर एकदम धमाल मस्ती केलेली आहे, तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये. आता दोघांना लागले जाम भूक लागलेली आहे, कारण सकाळपासून म्हणजे काही जास्त खाल्लेला नाही आम्ही. आता इथंच एक वाट लावली. आता इथंच एक बाजूला कॅफे आहे, तिथं आता बघूया काय खावायला भेटते, बर्गर बिर्गर ते खाऊ आणि डायरेक्ट रूमवर जाऊ, तिथं फ्रेश बिश होऊ. नंतर गोंधळ आहे ना
हा गोंधळ आहे आता लगेच असेल.
त्या रूमवर गेल्यानंतर तिथं गोंधळ होईल, तो पण तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आता चला जाऊया आपण काहीतरी खाऊ आणि नंतर रूमवर जाऊ. आता घेतलेला आहे बर्गर खावाला, आता फटाफट खाऊ आणि आपल्या रूमवर चला जाऊ.
उभे
काळूबाई लक्ष्मी
ऐका
ओ भवानी माता की. आई लागला गो तुझा लागला
लागला लोंढू लागला लोक
वेगळ्या गो तुझा बांगड्या गो
फुगला
काळ्या गो तुझा तांबड्या गो. पण त्याला
नाव नाही त्याचं सांगायला.
शेवटला सर्वांनी नाचायचं बरं का.
हॅलो,
चला ऋषिका अक्षय ऋषिका अक्षय मात्र देवाची बळवंत
अंबाबाईचे भोळे भक्त.
या जेजुरी क्षेत्रामध्ये येऊन त्यांना देवापाशी काहीतरी मागितलं असतं, परंतु देवाची वाघ्यामुळी देवाची वाघ्यामुळी आणि या ठिकाणी त्यांना मल्हारवाले अंबाबाईचा जोगवा त्यांच्या कृपेनं, खंडेरायाच्या कृपेनं आणि या कोकणात ठेवायचा आहे.
हा
नाही पाच दहा वाघ्यामुळी चोरण्यासारखे असतात. जोडीने मल्हारवाले अंबाबाईचा जोगवा मोडून ठेवायचा. चला जोडी जोडी उठा.
चला उठा, कुटुंबातल्या जोड्या उठा. सर्वांचं दर्शन झालं. एकविरायचं एक गीत होईल, खंडोबाचं एक गीत होईल. त्या गाण्यावर सहकुटुंबांनाच आहे.
काय तुम्ही या. लावा हात लावा आता. हा गुटून उभा राहा. दोन्ही हातात तसे नाही, असे धरायचे. हात एकदम फ्री सोडायचा, इथं जाम धरायचा. उजवा पाय पुढे टाका, टाका अजून पुढे असं. आता माझ्याकडे लक्ष द्या. हो का, आहे का दादा? आनंदाचं एकूण म्हणलं की खाली वाकून असा झटका द्यायचा. कुठल्या हातावर? हा हातात सोडायचं ना. जी सगळ्या आनंदाचा एक खाली वाकून सगळ्या आनंदाचा एक. सर्वांनी हात लावायचा आहे, दाबू नका.
बस बस.
दाबा, दाबू नका. हे दाबू नको रे. सर्वांनी म्हणा, मल्हार मार्तंडा देसाचा झेंडा, एक कडी तुटू, कुटुंबातल्या सस्त्र विघ्न हटू, देवा खंडेराया पाठीशी उभा राहा, आड अडचण दूर कर, म्हात्रे परिवारांची इच्छा पूर्ण कर. ऐका, म्हात्रे परिवारातर्फे साखळीची दक्षिणा कुटुंबातर्फे पाचशे करायची, त्यांच्या डोक्यावर मांडायची. दक्षिणा कुटुंबातर्फे.
कुटुंबातर्फे आम्ही पाचशे कच घेतो, कडी कधीची कमी नसते. दोन माणसं आली तरी पाचशे घेतो, शंभर आली तरी पाचशे कच घेतो.
तर मित्रांनो, आत्ता आपला गोंधळ देखील झालेला आहे. तर मी आलेलो आहे वरती, फ्रेश होतो, जेवायला जातो आणि उद्या जाणार आहोत आपण सकाळी कडेपठारवर सहा वाजता. तो व्लॉग तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये बघायला मिळेल. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्लॉग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.